मित्रांनो नमस्कार. राज्य शासनाचा आज महत्त्वपूर्ण आणि सर्वात मोठा निर्णय शिधापत्रिका धारकांसाठी घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, आता राज्य शासनाने या ठिकाणी आनंदाचा शिधा देण्यासाठी नवीन जीआर निर्गमित केलेला आहे आणि आता नवीन या ठिकाणी 4 वस्तू मिळणार आहेत. तर ह्या 4 वस्तू कोणत्या आहेत, कोणत्या रेशनधारकांना या ठिकाणी मिळणार आहे, कोणते जिल्हे यामध्ये पात्र आहेत, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, या ठिकाणी शासन निर्णय पाहू शकता. राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत शिधापत्रिका धारकांना गौरी गणपती उत्सवानिमित्त या ठिकाणी शिधा दिला जाणार आहे. या शासन निर्णयाचा संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहूया. 12 जुलै रोजी हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. प्रस्तावना न पाहता थेट शासन निर्णय पाहूया. तर मित्रांनो, या अंतर्गत अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब शिधापत्रिका धारक तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे, नागपूर विभागामधील वर्धा या 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील APL केशरी शेतकरी अशा एकूण या ठिकाणी जे शिधापत्रिका धारक आहेत यांना आनंदाचा या ठिकाणी शिधा हा मिळणार आहे आणि या ठिकाणी गौरी गणपती उत्सवानिमित्त हा वितरित केला जाणार आहे. तर यामध्ये कोणकोणत्या वस्तू या ठिकाणी दिल्या जाणार आहेत हे देखील आपण या ठिकाणी या जाणून घेणार आहोत. तर या ठिकाणी पाहायला गेलं तर ही जी काही शिधा आहेत हा कधी दिला जाणार आहे याची काय अपडेट आहे तर पहा. गौरी गणपती उत्सवानिमित्त प्रत्येक 1 किलो या परिमाणात रवा, चणा डाळ, साखर, 1 लिटर तेल या परिमाणात सोयाबीन तेल हे शिधापत्रिका धारकांना समाविष्ट असलेल्या आनंदाचे शिधा प्रति शिधापत्रिका एक शिधाजन्य संच हा या ठिकाणी 15 ऑगस्ट ते 15 सप्टेंबर 2024 या एक महिन्याच्या कालावधीत ई-पास प्रणालीद्वारे 100 रुपये प्रतिसंच या सवलतीच्या दराने वितरित करण्याची शासनाची या ठिकाणी मान्यता दिलेली आहे. तर यामध्ये मित्रांनो या ठिकाणी 4 ज्या काही वस्तू मिळणार आहे, ज्या काही वस्तू असणार आहे तर त्या या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. या दिवशी हे जे काही शिधा आहेत हा या ठिकाणी मिळणार आहे. तर अशा पद्धतीचा एक महत्त्वपूर्ण निर्णय आज शासनाने घेतलेला आहे. गौरी गणपती उत्सवानिमित्त या ठिकाणी हा शिधा या ठिकाणी वाटप केला जाणार आहे. तर अशा पद्धतीने हा एक महत्त्वपूर्ण अपडेट होता. हा शासन निर्णय डाउनलोड करायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. धन्यवाद.